Kopargaon शहराचा पाणी प्रश्न गंभीर होता. आमदार आशुतोष काळे यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कोपरगावकरांना दिलेला शब्द पूर्ण करून पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे नेले आहे. रविवार दिनांक पंधरा रोजी या पाच नंबर साठवण तलावाच्या पाण्याचे जलपूजन होणार असून हा दिवस कोपरगावच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. आमच्या डोक्यावरील हंडा दादांनी उतरवला, आम्हाला लवकरच मुबलक पाणी मिळेल या भावनेने महिलांनी आशुतोष काळे यांचे आभार मानत अभिनंदन केले आहे. या निमित्ताने महिला भगिनींमध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये मुबलक पाणी मिळणार असल्याने ते वारंवार आशुतोष काळे यांचे आभार मानत आहे. आशुतोष दादांनी सतत आमच्या पाठीशी उभे राहावे अशी भावनिक साद घातली आहे.
नाही म्हणून आम्ही त्यांचे अभिनंदन करतो व दररोज बायांना हंडे न्यावे वाटते, न्यायचे. आता हंडे नाही, दादांमुळे सगळं स्वीकार होय. दादा, तुम्ही असेच आमच्या मागे उभं राहत जा.
नमस्कार. सर्वप्रथम दादांचे आभार. दादांनी खूप काही काम केलेले आहे. कोपरगावला सगळ्यात मोठा निधी हा आणून दिलेला आहे, जो कुणी आजपर्यंत आणलेलाच नाही आहे. पाच नंबरचं साठवण तलाव आहे, त्याचं काम पण पूर्ण चालू आहे. त्याच्यामुळं जे लोकांना पाण्याचा त्रास होत होता त्याच्यामुळं त्यांना द- दिवसाड पाणी भेटणार आहे. आता आमच्या मंदिरापुढं जे ब्लॉक होते, ब्लॉक नव्हते, ते ब्लॉक झाले. आमच्या दारापुढं पण रोड झाले. आणि कोपरगाव हा असा म्हणजे शहर होतं, त्याच्यामध्ये ना त्याला आहे ना धूळ धुळकण गाव म्हणून ओळखलं जायचं, पण त्याला आहे ना आता आहे ना म्हणजे रस्ते हे दादांनी करून दिलेले आहे. त्याच्यामुळं दादांचे खूप खूप आभार मानते आणि दादांनी असंच पाठीमागं उभं राहावं अशीच आमची सर्वांची इच्छा.
दादांनी पाच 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 नंबरचा तलाव केला, त्यांनी चांगली सेवा केली. हां, तर आता पहिलं आठ दिवसाला पाणी येत होतं, एकवीस दिवसाला पाणी येत होतं. हां, आता आज दिसाड पाणी येणार आहे. आता आम्हाला चांगलं वाटतं, एकदम स्वच्छ पाणी येतं. पहिलं घाण पाणी येत होतं, आता स्वच्छ पाणी येणार आहे. रोड चांगले केले, सगळं चांगलं केलं. आम्ही आता त्यांची आभारी मानतो.
दादांच्या प्रयत्नातून पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दादांमुळं जे दादांमुळं आता एक दिवसाआड पाणी होणार आम्हाला. जे पाणी पहिले आठ दिवसाला एकवीस दिवसाला घेत होतो कोपरगाव शहरामध्ये, ते आता एक दिवसाआड पाणी होईल. दादांचे खूप खूप आभार. आणि आता ल लवकरच पाच नंबर तलावाचं काम पूर्ण होते आणि त्याचं उद्घाटन पण आहे. दादांचे मी आभार मानते.
त्या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना, खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे तर आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतो. घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असतात, आपण आपलं बाहेर इकडं फिर तिकडं फिर चालू असतं, पण महिलांना ही खरी अडचण आहे. आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊन नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो, घरासमोर ठीक आहे जिथे बंगले वगैरे आहे त्यांची काही अडचण नाही, ते टाक्या बिक्या बांधू शकतात, त्यांच्याकडे जागा आहे. म्हणून ज्या गरीब कुटुंबातले लोक आहे ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला, रस्त्यावर टाकी उभारल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता. तो रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूनी टाक्या टाक्या दिसायच्या, तिथं गाडी जायला चान्स नाही, कोणी आजारी पडलं त्याला बाहेर काढायला चान्स नाही, अशी सर्व परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली, म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान आहे का ती आता बदलणार आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचं, या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो. बाकी तुम्हाला काही अजून प्रश्न असले तर तुम्ही विचारू शकता.